नमस्कार, पांचाली इन्शुरन्स मध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी नांदेड येथे पांचाली इन्शुरन्स नावाने दुसरी ब्रँच सुरू केलेली आहे. पहिली ब्रँच आमची कंधार येथे. मागील 7 वर्षापासून आम्ही इन्शुरन्स मध्ये काम करतो आणि नांदेड येथे आता आम्ही पूर्ण व्हेकल लोन, म्हणजे गाड्यांचे पूर्ण insurance, fire insurance, travel insurance, इन्शुरन्सचे सर्व प्रकार, लाईफ इन्शुरन्स असो, हेल्थ इन्शुरन्स असो, हे सर्व सुविधा देणार आहोत. त्याचबरोबर सर्व लोन सुविधा पण करून देणार आहोत. तुमचं घरावर लोन असेल, व्हेकल गाडीवरचं लोन पाहिजे असेल, बिझनेस लोन, क्रेडिट कार्ड, सर्व प्रकारच्या लोन सुविधा पण आम्ही सुरू केलेल्या आहेत. आणि 15 मे 2025 ते 20 मे 2025 पर्यंत इन्शुरन्सवर हेल्मेट फ्रीचा आम्ही कॅम्प ठेवलेला आहे. तर सर्व वाहनधारकांनी, ऑल ओव्हर महाराष्ट्रातल्या वाहनधारकांनी या कॅम्पचा लाभ घेऊ शकता. तुम्ही कुठूनही आम्हाला ऑनलाईन RC book वगैरे पाठवून द्या, आम्ही तुम्हाला इन्शुरन्स काढून देऊ. तर सर्व वाहनधारकांनी या कॅम्पचा लाभ घ्यावा. मागच्या वर्षी 9 मार्च आणि 10 मार्च या 2 दिवसामध्ये 2 दिवसाचा कॅम्प ठेवला होता. नांदेड वजिराबाद येथे एक कॅम्प घेण्यात आला होता. एका दिवसामध्ये 900च्या वर आम्ही हे हेल्मेट दिलेले आहेत गेल्या वर्षी.
आता सध्या कसा प्रतिसाद आहे? जवळपास 3 दिवस झाले.
हा, आज बऱ्यापैकी प्रसिद्ध आहे. आता मागच्या 2 ते 3 दिवसामध्ये आमचे 150च्या वर हेल्मेट गेलेले आहेत आणि बरेच कॉल येत आहेत, इन्क्वायरी चालू आहेत. आता काही जण बाहेरून यायला वेळ लागत आहे, ती हे नक्की येणार.
जास्तीत जास्त ग्राहकांनी या ऑफरचा लाभ घ्यावा, त्यासाठी त्यांना आवाहन काय करावं?
सर्व वाहनधारकांना अशी विनंती आहे की तुमची कुठलंही वाहन घ्या, छोटी स्कूटी जरी असेल आणि 2002चं जर 10 वर्ष पूर्ण जुनी जरी असेल, 15 वर्ष जुनी जरी गाडी असेल, तर तुम्ही येऊन इन्शुरन्स काढा. आम्ही त्याचा इन्शुरन्स काढून देऊ आणि तुम्हाला हेल्मेट फ्री देऊ. हेल्मेट ISI मार्कवाला आहे. हेल्मेट आम्ही स्वतः कंपनीत बसून बनवून घेतलेला आहे. पूर्ण ISI मार्कवाला आहे आणि चांगले ब्रँडचं हेल्मेट आहे.